नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे 31 जुलै आणि जुलै महिना आता संपत आलेला आहे. त्यामुळे सगळ्यांना आता काळजी लागून राहिली की ऑगस्टमध्ये कांद्याचे बाजारभाव कसे असतील, त्याच्यामध्ये काही दिलासा मिळेल का, वाढतील का की आणखी घसरतील. या संदर्भात मागच्या आठवड्यामध्ये मी एक व्हिडिओ केलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये हे सगळं सविस्तर दिलेलं आहे की ऑगस्ट एंडपर्यंत कांद्याचे बाजारभाव कसे राहतील, त्याला दिलासा मिळेल असं मी ऑलरेडी म्हणालेलो आहे. येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या बाजारभावाची परत एकदा काही दिलासादायक बातमी किंवा दिलासादायक घटना घडत आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात आणि त्या तुम्हाला सांगाव्या म्हणून हा प्रपंच या व्हिडिओचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी इथे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, अशीच माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. तुमच्या कॉमेंटला मी उत्तर देतच असतो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा त्या याच्यामध्ये. आणि आणखी एक महत्त्वाचं मला निवेदन करायचं आहे की कांद्याच्या संदर्भात कांदा विकायचा ठेवायचा हा निर्णय तुमच्या याच्यावर आहे, <clears throat> त्यामुळे तो तुम्ही घ्यायचा आहे. त्या संदर्भात agro shivar किंवा मी कुठलीही शिफारस कुणालाही करत नाही, हा एक भाग. अनेक शेतकऱ्यांना काही याच्यामध्ये असं वाटतं की व्हिडिओ थोडा मोठा होतो आहे, त्यामुळे या व्हिडिओचे 4 टप्पे केलेले आहेत. तुम्हाला जो टप्पा जी आवड तुमची असेल तिथपर्यंत बघा. त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की नाही मला बघायचं तर तुम्ही तो सोडून द्या. पण या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला एक चांगली माहिती, नवीन माहिती मिळेल. शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला जास्त चांगली माहिती मिळू शकते. आणखी एक महत्त्वाचं निवेदन आहे की याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जी माहितीपूर्ण किंवा जो डेटा मी सांगायचो किंवा जे अंदाज व्यक्त त्याच्यातनं तुम्हाला करता यायचे त्या संदर्भात आता काही याच्यामध्ये, आणि मी असंही म्हणालो होतो की याच्यामध्ये या अंदाजाच्या संदर्भात काही प्रशिक्षण जर तुम्हाला देता आलं किंवा तुम्हाला या सगळ्या याच्यातनं माहिती मिळाली तर या व्हिडिओची किंवा अशा कुठल्याही व्हिडिओची तुम्हाला आवश्यकता राहणार नाही, ताजी माहिती सोडून. तर त्या प्रशिक्षणासंदर्भात आपण याच्यापासून विचार करत आहोत. त्यामुळे आता प्रीमियम क्वालिटीचे जे व्हिडिओ आहेत किंवा त्याच्यानंतरचे जे काही प्रशिक्षणाच्या संदर्भातले व्हिडिओ असेल त्यासाठी तुम्हाला या चॅनलला जॉईन व्हावं लागेल. इथं खाली बटन आहे, त्याचे काही एक माफक शुल्क आपण आकारणार आहोत. त्यामुळे असे व्हिडिओ जे सबस्क्राईब करतील, जे पेड असेल त्यांनाच ते व्हिडिओ दिसतील. येणाऱ्या बाकीचे जे शेतकरी किंवा वाचक आहेत त्यांना मात्र रेग्युलर स्वरूपाची माहिती आपण देत राहू.
ठीक आहे, कांद्याच्या दिलासादायक बातमी म्हणजे तुम्हाला मागच्या 2 आठवड्यापासून कांद्याचे बाजारभाव 50-100 रुपयांनी कमी झाले. त्यावेळेस तुम्हाला असं सांगण्यात येत होतं की कर्नाटकचा कांदा बाजारात येतो आहे, त्यामुळे कांद्याचे बाजारभाव घसरतील आणि उत्तरेकडे श्रावण महिना सुरू झालेला आहे, महाराष्ट्रामध्येही श्रावण महिना सुरू झाला आहे, श्रावणामध्ये कांद्याची मागणी कमी असते. अगदी खरं आहे त्या सगळ्या याच्यामध्ये की श्रावण महिना सुरू झाला आहे, पण उत्तर भारतातील श्रावण महिना आता लवकरच संपणार आहे. आपल्या श्रावण महिन्यात आणि त्यांच्या श्रावण महिन्यात फरक असतो. आपले जे मराठी महिने आहेत ते शुद्ध पक्षाच्या प्रथमेपासनं पहिल्या दिवसापासनं सुरू होतात आणि अमावस्येनंतर ते अमावस्येपर्यंत असा आपला हे चालतो. पण त्यांच्याकडे पौर्णिमेपासून पौर्णिमेपर्यंत, म्हणजे त्यांचा जो पहिला महिना पहिला दिवस सुरू होतो तो पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे कृष्ण पक्षाचा पहिला दिवस. त्याच्यामुळे आता येणाऱ्या पौर्णिमेला त्यांच्याकडचा श्रावण हा उत्तरेकडे संपणार आहे. म्हणजे ती तारीख काय ते बघूया. 11 जुलैपासनं उत्तर भारतामध्ये श्रावण सुरू झाला आणि तो आता 9 ऑगस्टला संपेल. दिल्लीमध्ये तिथल्या व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की मागच्या 4 ते 5 दिवसांपासनं किंवा या आठवड्यापासनं मध्य प्रदेश, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश आणि त्या परिसरामध्ये काही राजस्थानचा भाग असेल, प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. याचं आणखी वरती उत्तराखंड आणि त्या परिसरामध्ये पण तुम्ही बघितलं काही ठिकाणी भूस्खलन होतं, काही ठिकाणी पाऊस आणि महापूर आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी रस्ते बंद झालेत. त्यामुळे कांद्याचे कंटेनर असेल, इतर वाहतूक असेल, ते त्या त्या बाजारात पोहोचायला थोडा वेळ लागतोय. ज्या ठिकाणी 2 किंवा 3 कंटेनर यायचे तिथं एक कंटेनर येतोय किंवा तिथं अजिबात कंटेनर येत नाही आहे. आणि आता पाऊस असल्यानं एकूण तिथले जे वातावरण होतं मागच्या 2-3 दिवसात, हे मी तुम्हाला दिल्लीचं सांगतोय आणि काही त्या बाजूच्या मंडींचं सांगतोय की तिथे रिटेलर किंवा जे भाजी विक्रेते जिथं kanda खरेदीला येणार होते त्यांची संख्या कमी झालेली आहे पावसामुळे. पाऊस कमी झाला की ते बाहेर पडतील. नॉर्मली कोणी पण पावसात शक्यतो बाहेर जात नाही, आपल्यावरनं आपण घेऊ शकतो की ग्राहक हा पावसानंतर खरेदीला बाहेर पडतो. त्यामुळे आता तिथला पाऊस थोडा कमी होतो आहे आणि त्यानंतर जो kanda तिथं पोहोचला आहे त्याला डिमांड सुरू होईल. पण त्याच्यानंतर 9 ऑगस्टला कांद्याची डिमांड वाढेल आणि व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की जिथे 40 गाड्या आता लागत आहेत त्या ठिकाणी आता ज्या गाड्या लागतील त्या 60 ते 70 गाड्या रोज लागू शकतात कंटेनरच्या हिशोबात.
सध्या दिल्लीमध्ये राजस्थानमधनं किंवा मध्य प्रदेशमधनं की जे त्यांना जवळ आहे तिथून कांदा जातो आहे, नाशिकचा एक कांदा जातो आहे, त्याचं प्रमाण कमी आहे महाराष्ट्रातनं. याचं कारण वाहतूक आणि मधले येणारे अडथळे आहेत असं सांगितलं गेलं. त्यामुळे या आठवड्यामध्ये जे कांद्याचे बाजारभाव घसरले एकदम 2 आणि 3 रुपयांवर आणि सगळं ते आंदोलन करावं लागलं शेतकऱ्यांना, त्याचं कारण ते पण आहे. तर 9 ऑगस्टला श्रावण त्यांचा संपेल आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे पुढचा महिना सुरू होईल, कांदा खाण्याला सुरुवात होईल. पण त्याच्या आधीच साधारण 4 ते 5 दिवस आधी तिथले शेतकरी माफ करा तिथले व्यापारी स्टॉक करायला लागतील आणि त्याच्या आणखी 2-3 दिवस आधी आपल्याकडे मागणी वाढेल कांद्याला. म्हणजे थोडक्यात ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आपल्याकडे कांद्याची मागणी वाढेल आणि बाजारभाव स्थिरावायला सुरुवात होईल. ते वाढतील की नाही हा नंतरचा भाग आहे, स्थिरावायला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर 9 तारखेनंतर मात्र कांद्याच्या बाजारभावात दिलासा मिळेल. ही पहिली बातमी चांगली आहे जे तुम्हाला त्याच्यामध्ये मिळू शकेल. आता कांद्याची आवक पण आहे, अनेक जण चाळी फोडतायत आणि चांगल्या क्वालिटीचा कांदाही त्या काळामध्ये बाजारात येईल, चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला चांगला दरही मिळेल, पण आवक वाढल्यामुळे काही प्रमाणात भाव घसरतील. आता या सगळ्या याच्यामध्ये आता हे भाव घसरले तर काय करायचं अशी परत एक चिंता आहे. त्यामुळे मग उत्तरेकडचा श्रावण संपला आणि भाव घसरला तर काय करायचं, कारण मागणी त्या हिशोबाने असणार नाही. मी जसं तुम्हाला मागच्या याच्यामध्ये सांगितलं की संपूर्ण देशामध्ये पूर्ण वर्षभरामध्ये साधारण 193 ते 200 लाख मेट्रिक टन कांद्याची गरज असते. साधारण महिन्याला 15 ते 17 लाख मेट्रिक टन कांद्याची गरज लागते. म्हणजे या महिन्यामध्ये साधारण 17 लाख मेट्रिक टन कांद्याची गरज लागेल किंवा 20 लाख मेट्रिक टन कांद्याची गरज लागेल. मागच्या महिन्यात संपूर्ण भारतभरामध्ये जो कांदा आला त्याच्यामध्ये साधारण तो 35 लाख मेट्रिक टन होता. नंतर तो या आठवड्यामध्ये या महिन्यामध्ये तो घसरून तो कमी झालेला आहे. म्हणजे मागणी आणि पुरवठ्याचं गणित हे पण तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आता पुढचा मुद्दा जो आहे सरकारी खरेदीचा. नाफेड NCCFची खरेदी आता जवळपास संपलेली आहे. ती ऑगस्ट महिन्यामध्ये होणार नव्हती, म्हणजे ती 28 तारखेपर्यंतच तिची मुदत होती आणि 28 तारखेपर्यंत साधारण त्यांचं जे टार्गेट होतं ते 2 लाखाचं कागदोपत्री तरी पूर्ण झाल्याचं काही संस्थांनी सांगितलं, पण प्रत्यक्षामध्ये ती खरेदी साधारण 1.5 लाख मेट्रिक टनाची झाली. याचा परिणाम असा झाला की या खरेदीमुळे बाजारावर काही प्रमाणात थोडा दबाव राहिला आणि हा 1.5 लाख मेट्रिक टन कांदा हा नाफेड NCCFच्या खरेदीच्या त्या गोडाऊनमध्ये गेला. त्याचा परिणामी बाजारभाव हे 1000पेक्षा खाली घसरलेले नाहीत, विशेषतः नाशिक जिल्ह्याचं सांगतो.
काही ठिकाणी ते घसरलं ती येवला आणि त्या ह्याच्यामध्ये, पण लासलगाव, पिंपळगाव आणि काही महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत त्यामध्ये मी जास्तीत जास्त बाजारभावाचं म्हणतोय, सरासरी म्हणत नाही आहे, ते तिथपर्यंत गेलेले नाही आहेत. ते आजही 1500-1600 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव टिकून आहेत. सरासरी मात्र 1200-1300 आहे, ते आपण बघितलेलं आहे. आता ही नाफेडची खरेदी साधारण 4 ऑगस्टपर्यंत त्याला परत मुदतवाढ दिली, काही संस्थांनी विनंती केली. 4 ऑगस्टला म्हणजे आणखी 4 दिवसांनी ती बंद होईल आणि त्यांचा कोटा 2 लाख मेट्रिक टन पूर्ण झाला आहे किंवा कसा आहे ते आपल्याला कळेल. 2 लाख मेट्रिक टन हे नाशिक जिल्ह्यासाठी, इतर ठिकाणी सगळे मिळून तो साधारण 2,40,000 मेट्रिक टन आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी. आपल्या कृषी मंत्र्यांनी आणि पणन मंत्र्यांनी आणि काही आमदारांनी प्रल्हाद जोशी जे केंद्रीय मंत्री आहे ग्राहक संरक्षण विभागाचे, त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर माहिती दिली होती की अशा अशा पद्धतीची विनंती आलेली आहे. त्यानुसार आता येणाऱ्या काळामध्ये नाफेड आणि NCCFच्या खरेदीची जो कोटा होता तो वाढण्याची शक्यता आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता 2 लाख मेट्रिक टन खरेदी झाली आहे, येणाऱ्या काळात परत हे 2 लाख मेट्रिक टन खरेदी वाढेल आणि त्यातून तेवढा गॅप राहील. आणि तसं जर झालं नाही तर 4 तारखेनंतर किंवा 5 तारखेनंतर बाजारभाव दबावात येतील आणि त्याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. पण तसं होणार नाही, कारण शेतकऱ्यांचा राग आहे, शेतकरी आता रस्त्यावर उतरले हे सरकारला माहिती आहे. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका आणि त्यांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, ते सगळ्याच पक्षांना त्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व प्रयत्न करतील की यामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा मिळावा. त्यांचा रोष कोणालाही आता ते स्वस्तात घेणार नाहीत किंवा त्या कोणालाही तो परवडणार नाही. त्यामुळे असं मग पक्की माहिती मिळत आहे की नाफेड NCCFची खरेदी जी 3 लाख मेट्रिक टन आहे ती आता आणखी 2 लाखांनी वाढेल, ती 5 लाखापर्यंत जाईल आणि नंतर ती 6 लाखांपर्यंत होईल. म्हणजे ऑगस्टमध्ये बाजारभाव जे आहे ते खूप खाली घसरणार नाहीत किंवा खूप पण वाढणार पण नाही, पण ते घसरणार नाहीत. नंतर कसे वाढतील त्याचं मी आधी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही दुसरी दिलासादायक बातमी आहे. आता तिसरी दिलासादायक जी बातमी आहे ती बांगलादेशची आहे. बांगलादेशमध्ये मागच्या 2-3 दिवसांपासून कांद्याचे बाजारभाव होलसेलमध्ये आता साधारण 55 ते 60 टक्कापर्यंत पोहोचलेले आहेत. काही ठिकाणी 58 ते 60 आहे, 62 टक्कापर्यंत आहे. तिथल्या व्यापाऱ्यांशी काही जणांनी तिथल्या माध्यमांनी बोलले तेव्हा तिथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, विशेषतः ढाक्यामधला श्याम बाजार आहे आणि आणखी तिथले जे काही मुख्य बाजार आहे, विशेषतः श्याम बाजारमधले व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की यंदा आता जो भाव आहे हे वाढत आहे होलसेलमध्ये आणि त्याचा परिणाम रिटेल ग्राहकांवर होणार आहे.
बांगलादेशचा जो कांदा आहे आता संपत आला आहे, पण तरी पण शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला नाही, पण काही स्टॉक किंवा काही साठेबाज तिथं जे होते त्यांनी तो कांदा होल्ड केलेला आहे. आता हा शेवटचा कांदा आहे. त्या साठेबाजांमुळे बाजारात किमती वाढल्या आहेत. त्यामुळे शेतकरी, ग्राहक आणि तिसरे आहे व्यापारी, सगळ्यांचंच नुकसान आहे. त्यामुळे तिथले जे आयातदार आहे ते आता कांदा आयात कधी होईल या प्रतीक्षेमध्ये आहे. तिथल्या व्यापाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला आता भारतातून कांदा येण्याची प्रतीक्षा आहे. भारतातून जर कांदा निर्यात झाला आणि बांगलादेशमध्ये आयात झाला तर बांगलादेशच्या स्थानिक बाजारामधले जे होलसेल बाजार भाव आहेत कांद्याचे ते साधारणपणे 40 ते 45% इथपर्यंत खाली येतील, की जे आता 60% आहे. तर ही त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तिथले व्यापारी प्रयत्न करत आहेत. आपल्याकडनं मिरची आणि तांदूळ याला ऑलरेडी परवानगी दिली आहे त्या देशाने आणि आपल्या याच्यातनं ते जातो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कांद्यालाही सुद्धा परवानगी मिळेल. काही व्यापाऱ्यांनी, भारतातल्या व्यापाऱ्यांनी, विशेषतः कांद्याच्या व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी या संदर्भात बांगलादेशला कांदा निर्यातीची तयारी पण केलेली आहे. आता त्या संदर्भात पक्की माहिती जेव्हा दोन्ही देशांचं होईल तेव्हा ती कधी या महिन्यामध्ये मिळू शकेल, ही दिलासादायक तिसरी बातमी. मला अनेकांनी कर्नाटकच्या कांद्याच्या संदर्भात आणि कर्नाटकच्या पावसासंदर्भात विचारतायत की तिथे जर चांगला पाऊस झाला तर मग तो कांदा खराब होईल वगैरे वगैरे, असं ते शेतकऱ्यांच्या काही अटकळी आहेत. अनेक ठिकाणी कर्नाटकचा कांदा बाजारात येणार आणि भाव कोसळणार याचं नॅरेटिव्ह किंवा याच्या संदर्भात भीती घालणं हे अगदी 15 दिवसांपूर्वीच सुरू झालं होतं. पण प्रत्यक्षात कालची जर माहिती घेतली तर बंगलोर बाजारात कांदा, नवीन जो कांदा आहे तो आता 600 गोण्यांवर गेलेला आहे. 100 गोण्यांवरनं 600 गोण्यांवर. आणि तिथे नाशिकच्या किंवा महाराष्ट्राच्या कांद्याला आजही 1800 ते 2000 रुपये बाजारभाव मिळतो आहे. पण दुसरा जो कांदा आहे, लोकल कांदा, नवीन कांदा आहे, त्या कांद्याला मात्र 1000 ते 1500 असा बाजारभाव आहे. मी तुम्हाला आधीच कर्नाटकच्या संदर्भात एक व्हिडिओ आहे, त्याचा संदर्भ बघा. त्या व्हिडिओमध्ये चित्रदुर्ग आणि त्या परिसरात जिथं कांदा झाला त्या शेतकऱ्यांचं पाणी, म्हणजे आधी पाऊस नव्हता आणि नंतर पावसाचा खंड पडला आणि नंतर पुन्हा लवकर पाऊस आला, या सगळ्या याच्यातनं त्यांचा कांदा आलेला नाही. म्हणजे आधी ज्यांनी कांदा केला होता रब्बीचा, म्हणजे शक्यतो तिथे होत नाही, पण त्यांनी केला, रिस्क घेतली, त्यांचा कांदा अवकाळी पावसानं मे महिन्यात जो आपल्याकडे पण आला होता तो खराब झालेला आहे. त्या संदर्भात अनेक शेतकरी रडतानाचे व्हिडिओ, बातम्या व्हायरल झाल्या होत्या, हे तुम्ही पण बघितलं असेल. काही शेतकऱ्यांनी त्याच्यावर रोटावेटर फिरवलं होतं, त्यामुळे तो कांदा तर गेलाच त्याच्यातनं.
पण नंतर जो नवीन रोप लावली त्या चिकमंगळूर आणि त्या परिसरामध्ये तिथल्या कृषी विभागाच्या हवाल्यानं त्या बातम्या अशा होत्या की त्या ठिकाणी त्या रोपांची उगवण झाली नाही किंवा त्यावर आता मर आला आहे किंवा त्याची मरतूक वाढते आहे, कारण मधल्या काळात पावसाचा खंड पडला. आणि आता तुम्हाला जी प्रतीक्षा आहे ती म्हणजे कृषी विभागानं, केंद्रीय कृषी विभागानं दिलेल्या माहितीनुसार हवामान खातं आणि याच्या हवाल्यानं एक अहवाल आला होता. 24 तारखेपर्यंत कर्नाटक राज्यामध्ये म्हणजे 24 जुलैपर्यंत जो पाऊस झाला त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आपल्यासारखा जसा कोकणात पाऊस पडला तसं तिथे किनारपट्टीच्या भागात प्रचंड पाऊस झाला आणि त्या सगळ्या याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये साधारण 18,000 हेक्टरवर शेतीचं नुकसान झालं. मात्र या संदर्भात कांद्याचं किती झालं किंवा काय याची अजून माहिती नाही आहे, ती आली की तुम्हाला सांगेन. पण आता तरी कर्नाटकचा जो कांदा आहे तो ऑगस्टच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापासून येईल आणि त्याच्यानंतर तो दबाव निर्माण करेल. पण तोपर्यंत नाशिकच्या कांद्याला आजही चांगली मागणी आहे. मध्य प्रदेशचा कांदा <clears throat> जसं मी सांगितलं आहे तसं तो आता या महिन्यामध्ये त्याची आवक कमी होईल. राजस्थानचा कांदा जवळपास संपत आलेला आहे, त्याच्यानंतर त्यांचा अलवरचा कांदा सुरू होईल की जेव्हा आपला नाशिक आणि नगर किंवा पुण्याचा आपला खरीपाचा आणि लेट खरीपाचा कांदा सुरू होईल, साधारण ऑक्टोबरपासून आपल्याकडचा खरीपाचा कांदा येईल, साधारण त्याच्यात थोडं काही दिवस आधी अलवरचा कांदा मार्केटमध्ये येईल आणि त्यानंतर बाजार बदलतील. तरीसुद्धा आता कांद्याची आवक जास्त आहे, उत्पादन जास्त आहे असं सांगितलं जातं आहे. त्यामुळे तुम्ही सकारात्मक राहा, नकारात्मक बातम्यांपासून शक्यतो दूर राहा. कांद्यासाठी तुम्ही एकत्र झाला आहात, रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहात, प्रश्न विचारत आहात, ही चांगली गोष्ट आहे. मात्र कांदा साठवायचा की ठेवायचा हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. मला नाही वाटत की कांदा खराब झाला आहे म्हणून कोणीतरी यूट्यूबवरचं व्हिडिओ हे करेल आणि आता पूर्ण काळा होऊन पूर्ण त्याला कोंब झालेले आहेत आणि त्याचं खत झालं आहे आणि तुमच्यामुळे मी वाट बघत बसलो. शेतकरी कुठलाही एवढा बिंडोक नाही आहे की तो कांदा ठेवेल. त्यामुळे काही फालतू लोकं इथे कॉमेंट करतात, ते शेतकरी 100% नाही याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा डिस्क्लेमर देतो की कांद्याचे बाजारभाव हे हवामान, मागणी पुरवठा, सरकारी धोरणं, आयात निर्यात या सगळ्यावर अवलंबून असतं, उत्पादनावर अवलंबून असतं. त्यामुळे बाजारभाव कधी बदलतील आणि त्याचा अंदाज कधी खरा किंवा चुकीचा ठरेल याची कोणालाही गॅरंटी देता येत नाही. Agro shivar किंवा मी कुठल्याही पद्धतीचा अंदाज किंवा भविष्य सांगत नाही. तसेच या संदर्भात कांदा साठवायचा किंवा ठेवायचा हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. या संदर्भातली सगळी जबाबदारी ही पूर्णपणे आपलीच आहे. यूट्यूबच्या इथे जी माहिती हे आम्ही देतो आहोत त्याचा माहितीचा आणि संदर्भाचा साठी म्हणून आपण वापर करायचा आहे. निर्णय घेण्यासाठी आपल्या सतसत विवेक बुद्धीचा वापर करावा असं मी परत एकदा आवाहन करतो, कारण त्यासाठी आपलं काही फायदा किंवा नुकसान झालं तर हा यूट्यूब चॅनल त्याची जबाबदारी घेणार नाही. तसे डिस्क्लेमर वारंवार पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे. ही तुमची जबाबदारी आहे, निर्णय तुम्हाला करायचा आहे.
या संदर्भात आणखी काही बातम्या आपण पुढच्या आठवड्यात किंवा आणखी बघूच. तोपर्यंत टिकून राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या कॉमेंटच्या किंवा तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.